ड्रॅगन फ्रूटची लागवड कधी करतात आणि केव्हा लागवडीची योग्य असते? ऑगस्ट महिन्यामध्ये याची लागवड होते आणि जुलैमध्ये पण होते. आता ऑगस्टमध्ये केली ना व्यवस्थित त्याला आपल्याला वातावरण सूट होते. हे बघा आता आहे ना एका एका कांडीला जवळपास 2-2 3-3 ड्रॅगन फ्रूट लागलेले आहे. आता हे जवळपास आपल्याला 20 महिन्याचे झालेले आहे. हा 20 महिन्यानंतर आपल्याला माल मिळाला. आता ते काही लोक सांगतात की 18 महिन्यात मिळेल, 16 महिन्यात मिळेल, पण ते काही नसतं. पक्क्याना 20 महिने घेतात ड्रॅगन फ्रूट फळं घेण्यासाठी. ड्रॅगन फ्रूट फक्त ऑगस्टमध्येच लागवडी योग्य असतं, नंतर याची लागवड करू नये. हे बघा आता तुम्हाला भरपूरशी ड्रॅगन फ्रूट लागलेलं आहे. एका झाडाला जवळपास 4-4 5-5 ड्रॅगन फ्रूट लागलेले आहे. आणि आता ही ना ऑगस्टमध्येची लागवड केलेली आहे. यांना पूर्ण बराबर आपल्याला जवळपास 2 वर्षच होत आहे आणि आता हे लागवड योग्य आहे. ऑगस्टमध्ये पूर्ण वातावरण सूट होऊन जाते त्याच्यासाठी. काही शेतकरी सांगतात की याला आपल्या उन्हाळ्यामध्ये पाणी लागतं, याला पण एक थेंबाची गरज नाही उन्हाळ्यामध्ये. आणि हे सरळ बांधावर चालतं. तुम्ही बांधावर लागवड करून द्या आणि बिना पाण्याची घ्या. या टायमात त्याला फळाला जेवढं पाणी कमी मिळेल त्याला उन्हाळ्याचं तेवढा माल आपल्याला समोर मिळतो. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.